कवठेमहांकाळ मधील स्पेशल 26चा पर्दाफाश, तिघांना अटक, चार फरार, 1 कोटी 20 हजाराचा मुद्देमाल जप्त. अवघ्या 60 तासात एलसीबी आणि कवठेमहांकाळ पोलिसांची संयुक्त कारवाई. हिंदी चित्रपट स्पेशल 26 प्रमाणे बनावट आयकर अधिकारी असल्याचे सांगून कवठेमहांकाळमधील एका डॉक्टरांच्या घरी धाड टाकत गंडा घालण्यात आला. कोट्यवधी रुपयाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली होती. त्या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या आणि कवठेमहांकाळ पोलिसांनी अवघ्या 60 तासाच्या आत सांगली जिल्ह्यात स्पेशल 26 प्रमाणे चित्रपटाला लाजूल अशा कथानकाप्रमाणे धाड टाकणाऱ्या बनावट तोते अधिकाऱ्यांना गजाआड केले. या प्रकरणी पोलिसांनी त्यांच्याकडून 1 कोटी 20 हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दीक्षा राष्ट्रपाल भोसले, वयवर्षे 25, राहणार चिंचवड, पुणे, पार्थ महेश मोहिते, वयवर्षे 25, राहणार मंगळवारपेठ, कोल्हापूर, साई दीपक मोहिते, वयवर्षे 23, राहणार पाचगाव, कोल्हापूर या तिघांना अटक करण्यात आली आहे. तरी या प्रकरणातील महेश रघुनाथ शिंदे, राहणार जयसिंगपूर, अक्षय लोहार, राहणार संकेश्वर, कर्नाटक, शकील पटेल, राहणार गडहिंग्लज, आदित्य मोरे, राहणार रुकडी हे चार जण फरार आहेत. यांचा शोध पोलीस घेत आहेत. कवठेमहांकाळमधील डॉक्टर म्हेत्रे यांच्या गुरुकृपा हॉस्पिटल या ठिकाणी आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्या घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम अनोळखी तीन पुरुष व एक महिलेने नेले असल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. त्यांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी याचा तपास सुरू केला. या प्रकरणात हॉस्पिटलमध्ये सीसीटीव्हीचा डीव्हीआर चोरट्याने सोबत नेल्याने अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे रेखाचित्रे तयार करून आली. यासाठी पोलिसांचे विविध पथके निर्माण करून सोलापूर, मुंबई, कोल्हापूर, पुणे आणि कर्नाटकात पाठवण्यात आली. तांत्रिक माहिती आणि गोपनीय बातमीदारांच्या मार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी या गुन्ह्यातील संशयित ही पुण्यात असल्याची माहिती मिळाली. या गुन्ह्यातील संशयित महिलेला पुण्यातील चिंचवड येथून ताब्यात घेतले असता सदर गुन्ह्याबाबत संशयित महिलेने माहिती दिली. उर्वरित दोघांना हातकणंगले व कोल्हापूर येथून ताब्यात घेण्यात आले. यातील संशयिताकडे सदरचा मुद्देमाल मिळून आला. या गुन्ह्यातील उर्वरित संशयित हे फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. सदरच्या गुन्ह्यात कोणताही पुरावा उपलब्ध नसताना सांगली जिल्हा पोलीस दलाने हा गुन्हा उघडकीस आणला आहे. यामुळे जिल्ह्यात सांगली जिल्हा पोलीस दलाचे कौतुक होत आहे. सदरची कारवाई आयजी सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपाधीक्षक सचिन थोरबले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठेमहांकाळचे ज्योतिराम पाटील, सपोनी पंकज पवार, नितीन सावंत, दत्तात्रय कोळेकर, रुपाली बोबडे, उपनिरीक्षक तेजश्री पवार, विनायक मासाळ यांच्या पथकाने केली आहे. याबाबतची माहिती गुरुवारी सकाळी 7 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.